एक वेळ होती ज्यावेळेस मला किचनचं काम करायचं म्हटलं ना तर सगळ्यात जास्त कंटाळवाणी वाटायचा, अजिबात आवडायचं नाही. ते होतं टीनेज. आईने घरातली कामं काढली की फक्त धिंगाणा. पण आता सगळं उलटं झालंय. ज्यावेळेस आपण त्या स्टेजवरती येतो ज्या स्टेजवरती आपली आई होती, तेव्हा कळतं स्वच्छ किचन, मॅनेजेबल आणि ऑर्गनाइज किचन किती महत्त्वाचं असतं. बरं असो, hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते खूप खूप मस्त असाल. तर आज आहे ना, तुम्ही हा सेक्शन जर बघितलाच असाल माझा, हा जो कॉर्नर आहे ना, हा सगळ्यात जास्त व्हिजिबल होतो तो म्हणजे कॅमेऱ्यामध्ये. आणि तसाही जास्त हा आहे ना कुकटॉपच्या खूप जास्त जवळ आहे, त्यामुळे याच्यावरती जे काही फोडणी वगैरे दिली जाते ना, त्यामुळं हा जो सेक्शन आहे हा खूप जास्त तेलकट, चिकट आणि धूळही खूप बसते, म्हणून याला वरच्यावर एक हात तरी मारावाच लागत असतो. तुम्ही जर याआधी पोस्ट केलेला जो व्हिडिओ बघितला असेल ना, तर त्यामध्ये मी अर्ध जे सेक्शन मी डिवाइड केलं होतं ते क्लीन करून घेतलेलं होतं आणि आज मी हे सर्व काढलेलं आहे. दरवेळेसपेक्षा यावेळेस हा जो सेक्शन आहे ना खूप जास्त असा तेलकट आणि चिकट झालेला होता, कारण की दिवाळीच्या वेळेस घर आवरलं होतं आणि त्यानंतर दणकावून असा तळणाचे पदार्थ झाले म्हणजे फराळ झाला, त्यामुळे ना हा सेक्शन खूप जास्त तेलकट झालेला होता. त्यामुळे याच्यावरती जो काही माझ्याकडं क्लीनर आहे ते मी स्प्रे वगैरे करून घेतलेलं होतं आणि गरज पडेल तर मी घासूनही काढणार होते, पण हे क्लीनरने मला काही घासून काढायची गरज पडली नाही. जे काही तेलकट चिकट डाग होते ना ते सुद्धा खूप इझिली निघून गेले. आणि मी हे जे, अ, खालच्या जे टाईल्स आहेत ना या रेग्युलर बेसिसवरती क्लीन करतच असते, पण आज मी वरती चढलेच ना आता, तर वरच्या ज्या टाईल्स आहेत जिथं आपला रेग्युलर बेसिसवर हात पोचत नाही तर ते सुद्धा मी इथं क्लीन करून घेतलेलं होतं. आता हे जे कंटेनर आहेत ना ग्लासचे, हे सुद्धा थोडेसे असे ग्रीसी वाटत होते, म्हणून तेच किचन क्लीनर मी याच्यावरती टाकलं आणि छान अशा कोरड्या नॅपकिनने वाईप करून घेतलं होतं आणि खरंच हे खूप छान असे चमकायला सुद्धा लागलेले होते.
तुम्हाला यामधले जे काही एअरटाईट ग्लास कंटेनर दिसत आहेत ना क्लिपवाले, ते माझे खूप जास्त फेवरेट असे आहे आणि माझ्याकडील असलेल्या कंटेनरमध्ये सगळ्यात जास्त एक्सपेन्सिव्हसुद्धा आहे. जास्त नाही पण थोडेफार तरी. आणि ह्या ज्या बरण्या आहेत ना तर मी डीमार्टमधून घेतल्या होत्या. याआधी पण मी तुम्हाला शेअर केलेलं आहे, पण यांची क्वालिटीच इतकी सुंदर आहे आणि खूपच छान दिसतात घरामध्ये, म्हणून मी तुम्हाला परत परत शेअर करते. तुम्ही जर बरण्या घेणार असाल ना तर मी तुम्हाला हायली सजेस्ट करेल की तुम्ही ह्या एअरटाईट लॉकवाल्या बरण्या नक्कीच घेऊ शकतात. आणि दुसऱ्या या सिलेंड्रिकल तुम्हाला ज्या बरण्या दिसत आहेत ना, ह्या मी मिशोवरून मागवल्या होत्या. क्वालिटी बघायला गेलं ना तर ठीकठाक आहे, पण लीडची क्वालिटी थोडीशी ओके ओके आहे. आणि एअरटाईट जर कंटेनर जर कन्सिडर करायचं असेल ना तर हे अजिबात त्यामध्ये येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला जर स्पेसिफिक एअरटाईट कंटेनर हवं असेल ना तर हे मी तुम्हाला नाही सजेस्ट करणार, एवढं पण काही चांगल्या क्वालिटीचे नाही आहे. आता बरेच जण म्हणतील की हे सगळं घेण्यासाठी पैसे लागतात, पण तुम्हाला खरं सांगते, मी जेवढं काही माझ्या घरासाठी घेतलेलं आहे ना ते थोडं थोडं करून घेतलेलं आहे, एकत्र मी काहीच घेतलेलं नाही आहे. आणि जर आपलं जर घरातलं साहित्य जर ऑर्गनाईज छान आणि फंक्शनल दिसत असेल ना तर आपल्याला घरामध्ये इन्व्हेस्ट करायला काही प्रॉब्लेम नसायला हवी माझ्या तरी मते. आणि तुम्हाला खरं सांगते, मी ह्या ज्या काही ब-, काचेच्या वगैरे काही बरण्या आहेत ना माझ्याकडे, दुसरं काही ट्रायप्लायची भांडी वगैरे, हे मी लग्नानंतरच घेतलेली आहे, ती मला काही आईवडिलांनी दिलेली नव्हती. आणि दुसरं म्हणजे एकत्र घेण्यापेक्षा ना तुम्ही थोडं थोडं सर्च करून ज्यावेळेस घेतात ना तर ती वस्तू ना खूप छान क्वालिटीची निघते. आता मी ह्या तुम्हाला त्या चार बरण्या दाखवल्यात ना एअरटाईट, तर त्या मी अक्षरशः ना दोन ट्रिपमध्ये कंप्लीट केलेल्या आहे. पहिल्या वेळेस मी दोन आणल्या, दुसऱ्या वेळेस दोन आणल्या, अशा करून त्या माझ्याकडे आता सहा झालेल्या आहेत. तर असं थोडं थोडं करून मी इथं तळ साचवलेलं आहे आणि माझं घर सजवण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्यानंतर आहे ना माझ्याकडे एक रॅक आहे छोटासा, त्याच्यावरती मी दैनंदिन जीवनाच्या जे काही साहित्य असतं जसं की तेल झालं, मीठ, साखर, पत्ती, कॉफी पावडर, तर ते सगळं स्टोअर करण्यासाठी एक वेगळा रॅक परचेस केला होता. आणि त्यावरती ना आपण तेलकट भांडी जास्त ठेवतो, म्हणजे आपण स्व-, स्वतःहून नाही ठेवत, पण तिथं तेलाची बरणी वगैरे ठेवण्यात आली तर खालचं जे काही आहे ते पण खूप जास्त तेलकट होऊन जातं. म्हणून मी त्यासाठी ना हे अशा प्रकारचे काही लायनर वापरायचे. तर हे लायनर जे होते ना तर मी हे डीमार्टमधूनच घेतले होते आणि छान होते आणि वॉशेबलसुद्धा आहे. आता हे मला वापरून कमीत कमी दीड वर्ष होत आलेले आहे आणि हे आता थोडेसे डल झालेले आहेत, पण अजून एक दोन वेळेस मी चालवेल आणि नंतर मग मी यांना डिस्कार्ड करून टाकेल. तर यांना मी आता मस्तपैकी धुवून आणि घासून घेतलेलं आहे मेन म्हणजे, कारण की हे खूप जास्त तेलकट असतं, त्यामुळे घासून यांना वाळवायला ठेवलं. आणि जोपर्यंत आहे ना माझा जे काही रॅक होता त्याला पण मी घासून वाळवण्यासाठी ठेवलेलं होतं.
तोपर्यंत मी छान असे हे काही बरण्या होतात ना, आणि या दैनंदिन बरण्या असतात, जसे खाली झाले तसे मी यांना घासून परत फिल करून ठेवत असते. जसं साखरेचा डब्बा, पत्तीचा डब्बा जसं खाली झाला घासते, वाळून घेते आणि मग यांना रिफिल करते. तेलाच्या कॅटलीचंही मी तसंच करते. त्यामुळे हे जेव्हा आपण एकत्र घासायला काढतो ना त्यावेळेस यावरती लोड येत नाही आणि आपला जास्तीचा जो वेळ आहे ना तो वाचतो, कारण की हे जास्त खराब नसतात, त्यामुळे आपल्याला जास्त मेहनत सुद्धा घ्यावी लागत नाही. किचन म्हटलं ना तर किचनची लिमिट ही कधीच संपत नाही आणि घरामधलं जे छोटं मोठं सामान असतं ना तेही संपत नाही. आणि तेच ऑर्गनाईज करण्यासाठी ना मी हा असा जो शेल्फ दिसतोय ना तुम्हाला, हे मागवलं होतं. हे मी मिशोवरून ऑर्डर केलं होतं. क्वालिटी वाईज तर ओके ओके आहे, काम चालू आहे, खूप जास्त एक्सपेक्ट नाही करू शकत, कारण की साडेचारशे रुपयाच्या मानाने हे म्हणजे त्या मानाने बरं आहे. माझ्याकडे ना असं कुकिंगचं खूप असं छोटं मोठं सामान असतं, जसं की मोदक मोल्ड झाले, त्याच्यानंतर आईस्क्रीमचे मोल्ड झाले, वेइंग स्केल झाले, त्याच्यानंतर खूप असे छोटे मोठे साहित्य असतं जे आपल्याला कुठेतरी ऑर्गनाईज करावे लागतात. त्यासाठीच मी हे शेल्फ्स ऑर्डर केलेलं होतं. पहिले ना माझ्याकडे हे शेल्फ्स नव्हतं ना, त्यावेळेस ना ते छोटं मोठं सामान आहे ना तर ते मी कुठेही ठेवून द्यायची आणि नंतर ज्यावेळेस मला गरज पडायची ना त्यावेळेस मला आठवायचं नाही. आणि नाईलाजाने आता छोटं आहे म्हटल्यानंतर आपण म्हणायचं जाऊ दे, दहा वीस रुपयाची गोष्ट आहे, परत घेऊन येऊ, म्हणजे पैशांची वेस्टेज सुद्धा व्हायची. त्यामुळं म्हटलं की ठीक आहे, आपण एकखट्टी असे चार पाचशे रुपये टाकूयात, असं एक शेल्फ्स ऑर्डर करून घेऊया, त्यामध्ये सगळं छोटं मोठं सामान ऑर्गनाईज होऊन जाईल आणि बऱ्यापैकी हे मला कामालाही येतं. तर हे मी म्हणजे जेवढे काही सेक्शन्स आहेत ना ते थोडेफार असे डिवाइड करून घेतलेले आहे. जसं की एक जो शेल्फ्स आहे तो मी स्पेशली देवपूजेचे काही दिवे आहे, देवपूजेचे पुस्तकं वगैरे त्याच्यासाठी करून घेतलेला आहे. एक शेल्फ्स मी स्पेशली प्रथमच्या औषधींसाठी करून घेतलेला आहे आणि बाकीचे जे काही तीन शेल्फ्स आहेत ना त्यामध्ये माझं किचनचं छोटं मोठं सामान असतं, जे की मला खूप गरजेचंही असतं आणि इकडं तिकडं ठेवून दिलं ना तर ते विसरून जाईल, म्हणून मी यामध्ये ते ऑर्गनाईज करून घेत असते. यामध्ये डिक्लटरिंग करण्यासारखं असं काही जास्त नव्हतं, फक्त मेडिसिनच्या कॉर्नरमध्ये जे काही एक्सपायर मेडिसिन होतं त्याच फक्त मला डिस्कार्ड करता आला आणि बाकीचा शेल्फ्स तसाचा तसा यामध्ये मला व्यवस्थित रचून ठेवावा लागला. हे बघून तुम्हाला आता असं वाटत असेल की मी हे असं का करत आहे, पण खरं सांगू, माझा मुलगा आता एक टॉडलर स्टेजमध्ये आहे आणि तुम्हाला माहिती आहे टॉडलर कधीच शांत बसत नाही. आणि हे जे ड्रॉवर्स आहेत ना प्रथमला खूप जास्त ॲक्सेसेबलच्या स्टेजवरती आहे, म्हणजे खूप इझिली यामधनं तो काढघाल करू शकतो आणि तसं होतं सुद्धा. प्रथमला जर हे खूप असे मी सरळ जर ठेवले ना तर प्रथम यातला जे काही छोटा छोटं साहित्य असतं सगळं घरभर पसरून टाकतो आणि नंतर मग माझे काम वाढून जातात आणि चिडचिडही होते. त्यामुळं मी असं काय करते, हे शेल्फ्स आहेत ना यांचे जे ओपनिंग आहेत ना ते अशा भिंतीच्या साईडने करून ठेवत असते, जेणेकरून त्याला ओपन करायला ते जमणार नाही. आणि ठीक आहे, मला थोडंसं एक स्टेज एक्स्ट्रा घ्यावी लागते, मला जर काही काढायचं असेल ना तर थोडंसं हे असं मला समोर करून घ्यावं लागतं आणि त्यानंतर त्यातनं साहित्य काढावं लागतं.
मॅट वगैरे वाळल्या होत्या, तर हे जे ऑर्गनायझर आहे ते सुद्धा इथं ऑर्गनाईज करून घेतलेलं होतं. आणि मी ना काय करते, तेलाची कॅटली असते ना, तर त्याला असं वेगळं प्लॅटर घेण्याऐवजी आपल्याकडे जे यूज अँड थ्रोचे कंटेनर येतात ना, त्यांच्या ज्या लीड असतात ना, त्यांना मी ॲज अ प्लॅटर म्हणून वापरते. त्यामुळं काय होतं, माझं जे काही मॅट आहेत ना खालच्या, त्या खूप जास्त अशा तेलकट तुपकट काही होत नाही. पण जे काही छोटे छोटे कंटेनर असतात ना तुपाचे, तेलाचे, त्यामुळं थोडंसं यामध्ये थोडंसं तेलकटपणा येतो. पहिले मी काय करायचे, डायरेक्टली तेलाची कॅटली आणि तुपाच्या डब्यामधून डायरेक्ट तूप आणि तेल ॲक्सेस करायचे, त्यामुळं ते खूप जास्त मेसी व्हायचं. पण आता मी काय करते, हे असे जे छोटे छोटे जे तुम्हाला दिसत आहेत ना, यांना आमच्याकडे मुरकुल म्हणतात. तर यामध्ये ना मी चपातीसाठी तेल आणि एकामध्ये तूप असं दोन असे मी कंटेनर म्हणजे हे मुरकुल करून ठेवलेले आहे. याला असं खूप असं गजगज मी भरणार नाहीये, कारण की नंतर खूप जास्त हे पसारा पसारा वाटतं. म्हणून जितकं कमी तितकं छान, कारण की जेवढं घर सुटसुटीत तेवढंच ते आवरायला सोपं जातं. बरं असं आता यामध्ये ना थोडीशी स्पेस अशी खाली होती, तर त्यामध्ये मी एक छान असं प्लांटर ठेवून दिलं, जेणेकरून दिसायलाही हे छान दिसेल. आता याची जागा ठरलेली आहे या ठिकाणी, तेवढ्याच ठिकाणी तो बसून जातो आणि छान असं ॲक्सेसेबल सुद्धा असतो. माझ्याकडे ना सिलेंडर सोबत आहे ना एक इंडक्शन सुद्धा आहे, पण हा इंडक्शन मी स्पेशली त्यावेळेस वापरायला काढते ज्यावेळेस माझा सिलेंडर संपतो. मा-, आमच्याकडे अजून सध्या दोन सिलेंडरचं काही कनेक्शन नाही, तर त्यामुळे काय करते, गॅस संपला की या शेगडीचा मी वापर करते. शक्यतो तर याचा मी जास्त वापर करत नाही, कारण की मला आहे ना जो जी माझ्या गॅसच्या शेगडीवर स्वयंपाक बनवायला येते ना, तर ती माझ्या आहे ना इंडक्शनवरती येत नाही. पण नाईलाजने मी वापरून घेत असते कधी मधी. तर आता मी आता सिलेंडर तर भरून आलेलं आहे, तर हे वरती ठेवून आहे ना थोडासा असा पसारा करत होता किचनवरती वरती, म्हणून याला आता त्याच्या त्याच्या ठिकाणी ठेवून देते. आणि जो काही सेक्शन आहे म्हणजे ते काही जागा खाली झाली ना, तिथे आता आहे ना हिवाळ्याचं सामान ठेवावं लागेल, म्हणजे केटल. इकडे ना सिन्नरमध्ये इतकी जास्त थंडी असते, पूर्ण पाणी इतकं गार होतं. सकाळी जेव्हा पाणी प्यायला घेतो ना, डा-, डायरेक्ट अशी सेन्सिटिव्हिटी होते दातांना. केटल वापरायला काढण्याआधी ना मी त्याला छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. तर केटल स्वच्छ करायचं हे एकदा मी तुमच्यासोबत, अ, शॉर्टमध्ये शेअर केलेलं होतं. तर करायचं काय, त्यामध्ये अर्धा कप पाणी, अर्धा कप व्हिनेगर, लिंबू, सोडा हे टाकायचं आणि छान असं उकळून घ्यायचं. यामध्ये जे काही पाण्याचे डाग असतात ना ते खूप इझिली निघून जातात आणि सोबतच आपलं केटल छान आणि फ्रेश असं होतं. यामध्ये जर काही वास येत असेल ना तर तो सुद्धा यामुळे निघून जातो. ही ट्रिक तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात.
आता लागल्या हाती ना हा जे विंडो आहे ना, या विंडोमध्ये पण आहे ना खूप जास्त धूळ वगैरे येऊन बसते. लागल्या हाती याला सुद्धा एक मी क्लीन करून घेते. याला क्लीन करायला मी दररोजच म्हणजे एक दोन दिवसाआड क्लीनच करत असते, जसं होईल तसं. पण कितीही काही आवरलं ना तर यावरती धूळ येऊनच बसते. तर त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता पटकन आवरून घेऊया. आणि विंडोमध्ये ना डेकोर करण्यासाठी मी इथं काही असे छोटेसे प्लांटर ठेवलेले आहे. हे जे छोटे छोटे चार प्लांटर दिसत आहेत ना, हे आर्टिफिशियल आहे. आणि हे असं कोपऱ्यातलं मनी प्लांट दिसतंय ना, तर हे मी कटिंग्सनी ग्रो केलेलं आहे. माझं सगळ्यात फेवरेट असं हे प्लांटर आहे. पहिले हे झाडं नव्हती त्यावेळेस ही विंडो फक्त विंडो दिसायची, पण आता यामध्ये इमोशन ॲड झालेले आहे म्हणून खूप छान असं वाटतं, बघायला सुद्धा छान वाटते. आणि आता सध्या यामध्ये ऊन येतं, तर इथं मी ना अजून आता आर्टिफिशियल जे प्लांट आहे ते काढून टाकणार आहे. आणि बघू आता काही दिवसांनी जमलं तर मी इथं जे ओरिजिनल जे प्लांट आहेत ना ते लावायच्या विचारात आहे. बघूयात आता फ्युचर प्लॅन्स आहेत तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. लागल्या हाती आता सगळं क्लीन झालेलंच होतं, तर किचन ओटा सुद्धा म्हणजे किचन स्लॅब सुद्धा छान असं चकाचक करून घेतलं. लागल्या हाती घराचा शोभा वाढवणारा माझा सगळ्यात फेवरेट पितळी खलबत्ता हो, तो मी इथं ठेवत असते. आणि यामुळे ना घरात असं थोडंसं एस्थेटिक टच देण्याचा मी प्रयत्न करते. आणि फायनली माझं किचन इथं छान असं ऑर्गनाईज झालेलं आहे, खूप छान आणि क्लीन दिसत आहे. चला तर मग आजचा व्लॉग इथे संपूया. भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग व्लॉगसह. व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी, बाय बाय. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या बरं का.